वाल्मीक कराड यांच्या पुतळ्याला युवा सेनेच्या वतीने जोडे मारून केला निषेध. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आरोपीला फाशी देण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये युवा सेनेच्या वतीने वाल्मीक कराड यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे युवा सेनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत वाल्मीक कराड यांचा निषेध व्यक्त केला. वाल्मीक कराड यांच्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी विधानसभा प्रमुख अशोक उमरेकर, युवासेना जिल्हाप्रमुख सरदार आमोदर सिंग साबळे, युवासेना जिल्हाप्रमुख गणेश शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख साई विभुते, विकास देशमुख, ओमप्रकाश झुपेकर, उपजिल्हाप्रमुख सचिन पोपळे, प्रदीप जनकवाडे, युवासेना शहर प्रमुख मनमीत सिंग केदार जनकवाडे, ज्ञानेश्वर राजेगोरे, लक्ष्मण कल्याणकर, राजू आडाव, श्रीराम कदम, श्रीकांत कदम, सौरभ शेळके, पवन बोरा, सरदार तीरथ सिंह, माया नांदेडकर, राजेश जाधव, शिवाजी पावडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
मागच्या जवळपास तीन महिन्यापूर्वी आमचे मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली, तीन महिने उलटून गेले तरीही अद्याप एक आरोपी फरार आहे, बाकीचे आरोपी अटक आहेत. पण आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने नांदेडमध्ये वाल्या कराडच्या पुतळ्याचा आम्ही या ठिकाणी दहन करण्याचं ठरवलेलं आहे, दहन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराड, त्याचे इतर सर्व साथीदार व एक जो फरार आरोपी आहे या सर्वांना तीनशे दोनच्या अंतर्गत मकोकाच्या अंतर्गत घेतलेला आहे. परंतु तात्काळ त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून तात्काळ फाशी देण्यात यावी अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे.
नांदेड येथे कृ वाल्मिक कराड यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज तीन महिने उलटून गेले तरी एक कृष्णा आंधळे या नावाचा आरोपी फरार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये एक काळीमा फासणारी गोष्ट झालेली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या जी झाली त्यांचा आम्ही सर्व मिळून निषेध करतो आणि त्या वाल्मिक कराडवर तीनशे दोन अंतर्गत लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा एवढी विनंती आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन पुढे येणाऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात येईल युवा सेनेच्या वतीने.